कधीकाळी मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार असलेले, महाराष्ट्राच्या राजकारणात रोखठोक आणि स्पष्ट वक्तेपणासाठी ओळखले जाणारे, 2014च्या सत्तांतरानंतर भाजपमधील सर्वात वरच्या फळीतील नाव म्हणजे एकनाथ खडसे. 2014 मध्ये शिवसेनेसोबत युती तुटल्याची घोषणा करणाऱ्या प्रमुख नेत्यांपैकी एक नेते म्हणजे एकनाथ खडसे. त्या काळात भाजप शिवसेना युतीच्या मंत्रिमंडळात हेवीवेट नेते म्हणून ओळखले जाणारे नेते, महसूल, कृषी अशा अनेक महत्त्वाच्या खात्यांची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर होती. पण गेल्या काही वर्षात तेच एकनाथ खडसे पक्षात डावलले गेले आणि आता त्यांच्या जावयाच्या पुण्यातील कथित रेव पार्टी प्रकरणामुळे खडसे कुटुंब पुन्हा अडचणीत आले. पण खडसे कुटुंबाचा इतिहास हा केवळ राजकीय नाहीये, तर वैयक्तिक आयुष्यातील गुंतागुंत यानं देखील भरलेला आहे. एकनाथ खडसेंचा राजकीय प्रवास, रक्षा खडसे यांची लोकसभेपर्यंतची वाटचाल, रोहिणी खडसे यांची चर्चित कारकीर्द आणि त्यांचा वैयक्तिक इतिहास, मुलगा निखिल खडसे यांचा मृत्यू, मुलगी शारदा चौधरी यांच्या पतीवरचे आरोप, या सगळ्यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून थोडंसं आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कट मध्ये आपलं स्वागत. 1980च्या दशकात राजकारणात पाऊल टाकणाऱ्या एकनाथ खडसेंनी मुक्ताईनगर मतदारसंघात आपली मजबूत पकड निर्माण केली. सातत्याने निवडून येत त्यांनी महसूल मंत्रिपदाचा यशस्वी प्रवास केला. 2014 मध्ये भाजप सत्तेत आल्यानंतर मुख्यमंत्रीपदासाठी त्यांचं नाव आघाडीवर होतं हे विसरून चालणार नाही. मात्र लवकरच जमीन घोटाळा आणि इतर आरोपांच्या सावटाखाली ते बाजूला झाले. खडसे दाम्पत्य म्हणजेच एकनाथ खडसे आणि त्यांच्या पत्नी मंदाकिनी खडसे यांना 3 अपत्य, रोहिणी खडसे, शारदा खडसे ज्या सध्या शारदा चौधरी आहेत आणि निखिल खडसे ज्यांना काही ठिकाणी राकेश खडसे असंही संबोधलं जातं. एकनाथ खडसे यांच्या ज्येष्ठ कन्या शारदा चौधरी यांचा विवाह गिरीश चौधरी यांच्यासोबत झाला. गिरीश चौधरी यांचं नाव देखील भोसरी येथील भूखंड खरेदी प्रकरणात समोर आलं होतं. 2019 मध्ये मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी ईडीनं त्यांना अटक केली होती. त्यावेळीही खडसे कुटुंब पुन्हा एकदा चर्चेत आलं होतं. सध्या ते जामिनावर बाहेर आहेत. एकनाथ खडसे यांचे दुसरे पुत्र निखिल खडसे. निखिल खडसे यांच्या मृत्यूनं एकनाथ खडसे यांच्या वैयक्तिक आणि राजकीय आयुष्याला मोठा धक्का बसला. 1 मे 2013 रोजी निखिल खडसे यांनी आपल्या राहत्या घरात स्वतःवर गोळीबार करून स्वतःला संपवलं. या घटनेमुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली होती. आजही त्यांच्या मृत्यूबद्दल संशय व्यक्त केला जातो. विरोधकांचा दावा आहे की तो घातपात होता, मात्र तपास अहवालानंतर ही आत्महत्या असल्याचं अधिकृतरित्या स्पष्ट झालं. असं सांगितलं जातं की एका स्थानिक परिषदेच्या निवडणुकीत अवघ्या 16 मतांनी झालेल्या पराभवामुळे निखिल खडसे नैराश्यात गेले होते. शिवाय मानसिक तणावामुळेही त्यांनी हे टोकाचं पाऊल उचलल्याचं बोललं जातं. निखिल खडसे यांचं लग्न 2006 मध्ये रक्षा खडसे यांच्याशी झालं. सध्या त्यांना एक मुलगा आणि मुलगी आहे. निखिल खडसे यांच्या मृत्यूनंतरही रक्षा खडसे यांनी खडसे कुटुंबाशी नातं टिकून ठेवत राजकारणात आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली. 2010 पासून रक्षा खडसे कुटुंबात आल्यानंतर जिल्हा राजकारणात सक्रिय झाल्या. त्यांनी प्रथम सरपंच आणि नंतर जिल्हा परिषदेतही सदस्य म्हणून काम केले. निखिल खडसे यांच्या निधनानंतर 2014 मध्ये रक्षा खडसे यांनी थेट रावेर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. त्या निवडून आल्या आणि पतीच्या आत्महत्येचा वचपा त्यांनी काढला असं देखील त्यावेळी म्हणलं गेलं. केवळ 26 वर्षाच्या वयात खासदारकी मिळवत त्या लोकसभेतील सर्वात तरुण खासदारांपैकी एक ठरल्या. 2019 मध्येही त्या निवडून आल्या. 2024 मध्ये देखील चांगल्या मताधिक्याने खासदार म्हणून विजयी झाल्या. निखिल खडसे यांच्या मृत्यूनंतर रक्षा खडसे यांनी राजकारणात दाखवलेली जिद्द आणि कर्तृत्व याचं कौतुक आजही केलं जातं. सध्या त्या मंत्रिपद बजावतात, पण अनेकदा एकनाथ खडसे विरुद्ध रक्षा खडसे हा वाद उभ्या महाराष्ट्रानं पाहिलाय. आता बोलूयात रोहिणी खडसे यांच्याबद्दल. एकनाथ खडसे यांच्या कन्या रोहिणी खडसे त्यांना बालपणापासूनच राजकारणाचा वसा लाभलाय. राष्ट्रवादी पक्षात फूट पडल्यानंतर रोहिणी खडसेंनी शरद पवारांसोबत राहणं पसंत केलं. 2019 मध्ये जेव्हा भाजपनं एकनाथ खडसे यांची उमेदवारी नाकारली तेव्हा रोहिणी खडसे यांना त्यांच्या जागेवरून म्हणजेच मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास सांगितलं गेलं. मात्र त्यावेळी त्यांचा पराभव झाला. यानंतर अधिकृतपणे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीतही मुक्ताईनगरमधून त्यांनी निवडणूक लढवली, मात्र दुसऱ्यांदाही त्यांचा पराभव झाला. राजकीय कारकिर्दीप्रमाणेच रोहिणी खडसे यांचं वैयक्तिक जीवनही चर्चेत राहिलं. त्यांचा पहिला विवाह यशस्वी झाला नाही आणि घटस्फोट घेतल्यानंतर खेवलकर कुटुंबाशी त्यांचं नातं जुळलं. डॉक्टर प्रांजल खेवलकर जे त्यांचे बालपणीचे मित्र आहेत त्यांच्याशी रोहिणी खडसे यांचा दुसरा विवाह झालाय. मात्र नुकताच पुण्यातील एका रेव पार्टीत प्रांजल खेवलकर यांना अटक झाल्याने एकनाथ खडसे आणि रोहिणी खडसे पुन्हा एकदा चर्चेत आलेत. या घटनेनंतर सत्ताधाऱ्यांनी खडसेंवर जोरदार टीका केली आहे आणि आरोप प्रत्यारोपाच्या फैरी देखील झडल्यात. रोहिणी खडसे आणि एकनाथ खडसे यांनी या सगळ्या प्रकरणावर आपापली भूमिकाही स्पष्ट केली आहे. मात्र शारदा चौधरी यांचे पती असोत, रोहिणी खडसे यांचा राजकीय प्रवास असो या प्रांजल खावेलकर यांच्या रेव पार्टीत झालेली अटक, खडसे कुटुंब कायम चर्चेत राहिलं. त्यांच्या विरोधात दाखल झालेली ईडीची केस असो की रक्षा खडसे यांचं संसदेतील सक्रिय योगदान असो, हे घराणं राजकारणात सतत चर्चेचं केंद्र ठरत आलंय हे नाकारून चालणार नाही. आणि आता खडसेंचे जावई यांनी दारूचं सेवन केलं होतं असं स्पष्ट देखील झालंय. त्यामुळे कायदेशीर कारवाईचा पुढचा टप्पा आणि याचा राजकीय परिणाम काय होईल याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. सध्या तुर्तास या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. व्हिडिओचा विषय, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.